शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून आणि दशरथराव. मको मालूम है सबको भूक लग गए आणि तुम्हारी मार्गदर्शन की वगैरह काही गरज नहीं, एक अंदाज है मको, तुम्हारी छोरी है मग, है ना. पण कार्यक्रम को जो प्रोटोकॉल है वो थोड़ा सा फॉलो करना पड़ेगा. तुम इतना टाइम से बैठेले, थोड़ा पाँच मिनट मको भी सहन करो, है ना.
दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आखूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. चकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. खाली बसा हो बाई साब जरा, डोकं फाडू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, अली खानचा नाही नाट करा. उवांची घ्याही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या तान्हुल्या मोजीरा बाळा, घ्या मनगटी पायात माळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमुनी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई या घे ग दाभण घे. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायांनो काळ्या मण्याला, मागा ओख आपल्या धन्याला, काळी पोत घ्या मारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
जाताच दातवण घ्या ग कुणी,
कुंकू घ्या कुणी बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया.
काळमणी.